मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहू शकता आज मी सलोना या गावामध्ये आहे. सलोना हे गाव मेळघाटातील अतिशय दुर्गम असं गाव आहे आणि या गावामध्ये तुम्ही पहा हे महिला आणि हे पुरुष, हे किचड पहा रस्ता आणि या रस्त्यावर तुम्हाला दिसणाऱ्या या महिला यांना किती त्रास होत असेल. हा किचड म्हणजे तुम्ही पाहू शकता की पूर्ण समोरपर्यंत पूर्ण म्हणजे जो रस्ता आहे तो अतिशय खराब आहे आणि किचड किती माखलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे लोक रोज जाणं येणं. आपण यांच्याशी बोलूया. नमस्कार दादा, तुम्हाला हे जे किचड आहे हा रस्ता, हा या विषयी तुम्ही ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा जिल्हा प्रशासन यांच्याकडे काही बोलले आहे का या संबंधात?
हा, सांगितलं होतं ना आम्ही ग्रामसेवकले.
ग्रामसेवकला सांगितलं, मग काय त्यांनी हे केलं नाही का काम?
हो. हो हो म्हटले, पण अजून केलेच नाही ना.
हो म्हणतात, करत नाही.
हो.
आणि हा जो रस्ता आहे या पावसाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये तुम्ही समजा नेहमी वापरता?
हे आमचं येण्या जाण्याचा रस्ता नेहमीच आहे.
हो,
संध्याकाळी रात्रीच्या दिवसा आमची वाटीच आहे ना हे.
तुमचं काय नाव आहे दादा?
धर्मराज शेळके.
धर्मराज शेळके. तुमचं काय नाव दादा?
गणेश शनिवार.
गणेश शनिवार आहे. गणेश भाऊ, आता हा जो रस्ता आहे किचड पहा, हे माखलेलं तुम्ही पाहू शकता किती म्हणजे किचड आहे. या रस्त्यामधून ह्या महिला रोज जात असतात आणि यांना त्रास होतो. आता मला सांगा ताई, तुमचं काय नाव आहे?
संगीताबाई शेळके.
संगीताबाई शेळके. ह्या रस्त्यानं तुम्ही रोज शेण वाहतूक करता?
हा, दिवसभर आम्हाला चक्र मारायला लागतात या रस्त्यानं.
काय काय म्हणजे पाणी सुद्धा न्यायला लागते?
पाणी न्यायला लागते, शेण घेऊन जायला, वावरात जायला लागते, सगळंच रस्त्याने जायच लागते आम्हाला.
ह्याच रस्त्याने जावं लागते आणि हे किचड मधून समजा जावं लागते.
हा, या हा, या किचड मधूनच जायला लागते.
हा, पूर्ण पाय आमचे असे भरले राहते ना दिवसभर, गाठ्याचा पाय राहतो याची.
दिवसभर या पाणीतूनच जायला लागते किचड.
आणि आपण याविषयी ग्रामपंचायतकडे तक्रार दिली पण ग्रामपंचायतवाले पाहिजे त्या प्रमाणात
आम्ही काय ना सरपंचले सांगितलं पण काही लोट नाही घेते तो.
सरपंच लोट घेत नाही. तुमचं काय नाव आहे ताई?
कमला तेजा शेळके.
अच्छा, तुम्ही रोज तुम्ही पण शेण घेऊन जाता म्हणजे तुम्ही यांच्या आता सध्या सुद्धा त्यांच्या हातामध्ये पहा टोपले आहेत आणि हे म्हणजे शेण फेकूनच आलेले आहेत, शेण फेकण्यासाठी सुद्धा या जातात.
हा, आम्हाला 10-12 खेपा पाणी आणायला लागते.
तुमचं काय नाव आहे ताई?
यशोदा शेळके.
यशोदा शेळके. ताई, तुम्ही समजा हा जो रस्ता आहे या रस्त्याचा तुम्ही सुद्धा रोज वापर करता म्हणजे म्हणजे जवळजवळ या रस्त्यानं किती लोक जात येत असतील?
हा, रोज वावरात पाणी.
हे आमचं मोहल्ला पूर्णच जाते.
पूर्णच मोहल्ला
आदिवासी पूर्ण जातात, इकडूनच पाणी भरतात.
आदिवासी लोक पण पाणी जातात त्या रस्त्यानं.
म्हणजे हा रस्त्याचा वापर खूप सारे जवळजवळ 1,000 ते 1,500 लोक करतात, पण तरीही या रस्त्याचा
कारण की पाण्यासाठी विहिरीवर कोणतेही लोक जाऊ शकतात.
इलाज करून नाही राहिले.
पाण्यासाठी सुद्धा जातात.
हा,
हा, पाणी म्हणजे हिरीवर आणायला लागते ना.
पाणीसाठी
रस्ताच आहे ना विहिरीवर जायचं.
पाण्यासाठी सुद्धा पहा म्हणजे पाण्याला जायचं असेल तर त्यांना हाच रस्त्याचा वापर करावा लागतो, शेण फेकण्यासाठी सुद्धा हाच रस्त्याचा वापर करावा लागतो. अशा परिस्थितीत पहा आता इकडून सध्याच्या परिस्थितीमध्ये गायी सुद्धा येत आहेत याच रस्त्यानं.
बाबा
हा, गाई ढोरं सगळे आमचे रस्ते.
गाई ढोरं म्हणजे आता पाहू शकता तुम्ही हे की बा असं, आणि अशा परिस्थितीमध्ये या लोकांचं जीवन किती कठीण आहे.
आमच्यासोबत अजून लेकरं
पण जातात नाही ते माले.
हो, पहा, ताई सांगत आहेत की लहान लेकरं सुद्धा या रस्त्यानं जातात.
मला घरी पाहणार नसलं तर आई बाबा सोबत जातो ना.
आई बाबा सोबत वावरातच जातात, पण याच रस्त्याने याच किचड मध्ये लेकरांना पण जायला लागते आणि तुम्हाला पण जायला लागते.
हो, म्हणजे एक रस्ता किती त्रासदायक होऊ शकतो हे पाहू शकता तुम्ही.
आणि ह्या लहान पोरगा उभा आहे, पांढरा शर्टाला रोज जाते त्या आईसोबत या रस्त्यात.
हो, पहा, म्हणजे गाई, म्हशी, शेळ्या सर्व या रस्त्यांचा वापर करतात आणि
मला उडाई त्रास नाही आज.
बकऱ्या बी कम भिरेले दिले की इकडे तिकडे.
गाटाने नाही टाकतील त्या पाय.
पाणी ना बकऱ्या तर.
बकऱ्या पाय नाही टाकते गाटाने.